तालुका काँग्रेसच्या वतीने जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये उमेदवार चाचपणीसाठी बैठक ठेवण्यात आलेली होती. त्या बैठकीसाठी उपस्थित महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे सरचिटणीस सुरेंद्रजी घोडजकर साहेब, दुसरे प्रदेश प्रतिनिधी एकनाथरावजी मोरे साहेब, माझ्यासोबत आलेले निरीक्षक बालाजी पाटील वडजे, सेवादलाचे जिल्हाध्यक्ष गणेश पाटील ढगे हे आपल्या शहरामध्ये उमेदवार <clears throat> निवडण्याच्या दृष्टिकोनातून बैठकीसाठी उपस्थित झालेलो होतो. तालुक्यामधल्या सहा जिल्हा परिषद, बारा पंचायत समित्या, शहरामधले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आणि दहा प्रभागामध्ये सर्वच्या सर्व ठिकाणी दोन, तीन, चार अशा पद्धतीचे इच्छुक उमेदवार यांनी उपस्थित राहून आपण इच्छुक असल्याच्या भावना आमच्याकडे व्यक्त केलेल्या आहेत. त्या भावना आम्ही पक्षश्रेष्ठी पुढे ठेवून योग्य उमेदवार देण्याचं काम निश्चितपणाने या ठिकाणी करणार. याला माझा एकच या या माध्यमातून विनंती आहे, महायुती आणि महाविकास आघाडी हे एकमेकाच्या समोर लढणार आहेत. महाविकास आघाडीचे उमेदवार कोण राहणार हे निश्चितपणाने आपल्याला काही दिवसामध्ये कळणार आहे. महायुतीचे उमेदवार कोण राहणार हेही आपल्याला कळणार आहे. तर महाविकास आणि महायुतीची ज्यावेळेस लढाई होणार आहे, कंधार शहर असेल, कंधार तालुका असेल, सेक्युलर मतदार या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. सेक्युलर मतदानाची विभागणी कशा पद्धतीने झाली पाहिजे आणि काँग्रेसला याचा फटका कसा झाला पाहिजे अशा पद्धतीची महायुतीची व्यूहरचना चालू आहे. त्याच माध्यमातून जिल्ह्यातील जे दोन नेते आहेत, प्रतापरावजी चिखलीकर असतील, अशोकरावजी चव्हाण असतील, हे भांडण केल्याचं ढोंग आणत आहेत. त्याचा एकच उद्देश आहे की महा महाविकास आघाडीचे जे जे सेक्युलर मतदार आहे, सेक्युलर मतदान कशा पद्धतीने राष्ट्रवादीकडे आलं पाहिजे. पण भाजप आणि राष्ट्रवादी अजितदादा गट एकच आहे आणि राष्ट्रवादीला मतदान म्हणजे भाजपाला मतदान आहे. ही भूमिका काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते गल्ली बोळामध्ये जाऊन हे सांगणार आहेत. मागच्या कालावधीमध्ये जर आपण पाहिलं तर प्रतापरावजी चिखलीकर हे अशोकरावजी चव्हाणावरती आरोप करतायत. आरोप काय करतायत की कुठेतरी कारखान्याला भाव द्या, कुठेतरी माझ्या मतदारसंघामध्ये हेलिकॉप्टर लँड झालं, पण हेच हेलिकॉप्टर मागच्या जिल्हा परिषदेला कुठे लँड झालं नाही, वरच्या वर कुठून गेलं हे सर्व कंधारवासियाला माहित आहे. त्यामुळे मला अधिक खोलावरती या माध्यमातून जायचं नाही, पण मला कंधारवासियाला एकच विनंती करायचं आहे की दोन्ही नेते एकच आहेत.
राष्ट्रवादी अजितदादा गटाला मतदान म्हणजेच भाजपाला मतदान आहे. आणि हे केवळ हे दोघेही मित्र आहेत, मित्र होते, मित्र आहेत आणि मित्र राहणार आहेत. फक्त निवडणुकीपुरतं यांचं हे ढोंग चालू आहे. म्हणून मला एकच विनंती करायची आहे की आपण काँग्रेस पक्षाच्या पाठीमागं भक्कमपणाने उभा टाकावं, अशी मी आपल्या माध्यमातून कंधारवासियाला विनंती करतो. धन्यवाद.
युती संदर्भात आपली नेमकी भूमिका काय आहे?
महाविकास आघाडीची युती हे निश्चितपणानं वरिष्ठ लेवलवरती चर्चा चालू आहे. त्यामध्ये वंचित बहुजन आघाडी असेल किंवा समविचारी पक्ष महाविकास आघाडीमध्ये घेऊन या सर्व निवडणुका महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका निश्चितपणानं होणार आहेत. युतीची बोलणी चालू आहे, आहे आणि महाविकास आघाडीची युती होऊन या ठिकाणी निवडणूक पुढे जाणार आहे.
काल शिवसेनेचे नेते पुरुषोत्तम यांनी काल बैठक होती. स्वतःची उभा टाकण्यास सांगितलं.
निश्चितपणानं एखादा उमेदवार एखाद्या गटामध्ये असेल किंवा नगरपालिका क्षेत्रामध्ये वार्डामध्ये असेल, घटक पक्षामधला उमेदवार असेल तर तो इच्छुक म्हणून निवडणूक लढवण्याची घोषणा करणं हे काय चुकीचं नाही. पण येणाऱ्या कालावधीमध्ये कोणाला उमेदवारी दिली पाहिजे हे जर युती झाली तर महाविकास आघाडी निश्चितपणाने त्या ठिकाणी ऍडजस्टमेंट करून पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करेल.
आणि ते तो बाहेरची भाषा वापरली ना.
कुठल्या शिवसेनेकडून स्वबळावर लढणार असतील तर त्याच्याबद्दलची मला माहिती नाही, ती माहिती घेऊन वरिष्ठाच्या कानावर हा विषय घालेल.
हो.